Bhoomiputra News, वास्तव बातमी. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या अनेक महिन्यांपासून कधी आंदोलन तर कधी उपोषणाचा मार्ग स्वीकारणारे मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा चर्चेत आलेत. रविवारी अंतरवाली सराटीमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळण्यामागे देवेंद्र फडणवीसच असल्याचा दावा जरांगे पाटील यांनी केला होता. त्यापाठोपाठ त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जाऊन आंदोलन करण्याचा इशाराही दिला होता. मात्र प्रकृती बिघडल्यामुळे ते अंतरवाली सराटीमध्ये परतले. आज दुपारी त्यांनी बेमुदत उपोषण स्थगित करत असल्याचं जाहीर केलं. मी आजपर्यंत तगडी उपोषणं केली. या उपोषणाचा हा सतरावा दिवस आहे. आता हे उपोषण स्थगित करतोय. याचं रूपांतर आता साखळी उपोषणात केलं आहे. रोज चार मुले इथे उपोषणाला बसणार आहेत. राज्यभरातही मी आवाहन करतो की शांततेत सगळीकडे साखळी उपोषण करावे. मी केलेल्या तिन्ही उपोषणामध्ये मी मराठा समाजाला न्याय मिळवून दिला. एकही उपोषण वाया जाऊ दिलेलं नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांना सांगितले. मी हटणार नाही. देवेंद्र फडणवीस यांची ही जबाबदारी होती, ती मी पार पाडली. रात्री इथे पाच हजार महिला होत्या आणि पंचवीस हजार लोक होते. रात्री देवेंद्र फडणवीस यांना काहीतरी घडवून आणायचं होतं. लोक सैरावैरा पळाले असते रानात. देवेंद्र फडणवीस यांना दुसऱ्यांदा अंतरवाली सराटी घडवायची होती, मी ते वाचवलं. जर इथे लाठीचार्ज झाला असता तर सगळा मराठा समाज पेटून उठला असता. राज्य बेचिराख होण्यापासून मी वाचवले. पहिला हल्ला देवेंद्र फडणवीस यांनीच केला होता, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला आहे.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.